श्रीनाथ विद्यालय व ज्युनियर कॉलेज व महात्मा फुले विद्यालय माळशिरस व चंदूकाका सराफ अकलूज यांच्या संयुक्त विद्यमानाने मी अहिल्या होणार ग हा कार्यक्रम साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला डॉक्टर आप्पासाहेब देशमुख, बालाजी वाघमारे, सौ शांतामाई बोत्रे, नगरसेविका ताई वावरे यांच्या हस्ते विद्येची देवता सरस्वतीचे पूजन करण्यात आले. मकर संक्रांतीचे औचित्य साधून महिलांमध्ये जागृती व्हावी, महिलांनी एकत्र यावे, विचारांची देवाणघेवाण व्हावी या उद्देशाने महिलांसाठी विद्यालयात हळदी कुंकूचा कार्यक्रम घेण्यात आला. यामध्ये वेगवेगळ्या स्पर्धा घेऊन मी अहिल्या होणार ग याचा मान ठरवण्यात आला. यामध्ये प्रथम खाऊ गल्ली अल्पना भोंगळे प्रथम, नंतर द्वितीय तळ्यात मळ्यात स्पर्धेत निलोफर मनेरी प्रथम, तर शेवटी संगीत खुर्ची स्पर्धेत सुनीता पंचवाघ प्रथम. तदनंतर सर्व स्पर्धेतून प्रथम आलेल्या विजेत्यांमधून प्रश्नमंजुषा स्पर्धा घेऊन सुनीता पंचवाघ यांना मी अहिल्या होणारचा मान देऊन महेश क्लॉथ सेंटर यांच्याकडून पैठणी मानाचा फेटा दिला. तर यामध्ये चंदूकाका सराफ अकलूज यांच्याकडून प्रत्येकाला सन्मानचिन्ह, सन्मानपत्र, शाल देऊन गौरव करण्यात आला. तसेच आलेल्या सर्व महिलांना वाण म्हणून वाटी भेट देण्यात आली. या कार्यक्रमासाठी संस्थाध्यक्ष डॉक्टर आप्पासाहेब देशमुख, नगरसेविका ताई वावरे, ॲडव्होकेट गलांडे, शिवराज पुकळे, प्राचार्य योगेश गुजरे, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, परिसरातील बहुसंख्य महिला भगिनी उपस्थित होत्या.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E47, MIDC Shirala.
संपर्क 9923125005 आणि 9922035005.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.